नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आपला हा पुढील हवामान अंदाज आहे बावीस ऑक्टोंबरपर्यंतचा. या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही बदलसुद्धा होणार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा काही तारखेला पाऊससुद्धा येणार आहे. हा अंदाज तुम्ही लक्षात घेऊन आपल्या कामा कामाचं नियोजन करायचं आहे. ज्या सध्या जर पाहिजे तर सोयाबीन काढणी सोयाबीन काढणी व कपाशी वेचणीला आली आहे. तर पुन्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिक विभागामध्ये कांद्याचं रोप टाकणे असेल किंवा अन्य पिकांचं नियोजन असेल हे सुद्धा तुम्हाला करता येईल. तर आज म्हणजे आज सहा तारीख, तर सहा तारखेला आज मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह काय त्यामध्ये कमी अधिक पाऊस पडू शकतो, सर्वदूर सारखा पाऊस नसेल. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये विदर्भामध्ये अमरावती, अकोला म्हणजे पश्चिम अमरावती, अकोला, त्याचबरोबर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार पाऊस पूर्व विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पडणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडेल. तर आता उद्याचं वातावरण, तर उद्याचं वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाचं वातावरण कमी होणार आहे. उद्या आपण आपल्या सोया शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढणी काढणी सुरू असेल किंवा काढणीला आलेले असेल ते शेतकरी न आठ तारखेपासून पुढे अजून काढू शकतात. आठ तारखेपासून पुन्हा वातावरण कमी होणार. उद्या तर सात तारीख, तर सात तारखेला लातूर जि जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, विदर्भ, मग त्यामध्ये विदर्भामध्ये चार चार पाच जिल्हे आलेले आहेत आणि त्यामध्ये अमरावती विभागामध्ये या विभागामध्ये सुद्धा उद्या पावसाची शक्यता आहे. तर आठ तारखेला आठ तारखेला मात्र वातावरण बरंच कमी होणार आहे. त्यामध्ये आठ तारखेला फक्त वातावरण जे असेल तर त्यामध्ये तेलंगणा बॉर्डर लागत जे तालुके तालुके जिल्हे आहेत त्यामध्ये म्हणजेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्येच मात्र इकडचं वातावरण पावसाचं कमी होणार आहे. त्यामध्ये नाशिक नाशिककडचं आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, परभणीचं या भागामध्ये, अहिल्यानगर या भागामध्ये पावसाचं वातावरण अत्यंत कमी होणार. या कालावधीमध्ये म्हणजेच आठ तारखेपासून तर तेरा तारखेच्या कालावधीमध्ये तुम्ही पीक काढणीचं नियोजन करू शकता, कारण मोठ्या स्वरूपामध्ये पुन्हा नंतर पुन्हा पाऊस येणार आहे. म्हणजे आठ ते तेरा या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी असणार आहे, अत्यंत कमी. पण पावसाचं जे स्वरूप आहे त्यामध्ये दक्षिण पूर्व महाराष्ट्रामध्ये दक्षिण पूर्व महाराष्ट्रामध्ये पाऊस मात्र सुरूच राहणार आहे. पाऊस पूर्णतः गेलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही सतर्कसुद्धा राहू शकता. पण एकंदर पाहिलं तर पावसाचं वातावरण या भागामध्ये कमी, अत्यंत कमी असणार आहे. म्हणजे त्यामध्ये चार पाच जिल्हे सोडले तर, चार पाच आणि पूर्व विदर्भ जर सोडला तर एकंदर. आणि तेरा तारखेपासून पूर्ण अजून वातावरण बदलणार आहे. तेरा तारखेपासून पुढे म्हणजेच आंध्र प्रदेशकडून परत अजून एक लो प्रेशर येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये तेरा तारखेपासून थोड्याफार प्रमाणामध्ये वातावरण दक्षिणेकडून बदलणार आहे, दक्षिण पूर्व या भागातून. तर तेरा तारखेपासून तर सोळा सतरा तारखेला परत अजून लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र अठरा तारखेपासून पुढे बघा, अठरा तारखेपासून तर बावीस तारखेदरम्यान म्हणजे सतरा तारखेपासूनच सतरा तारखेपासून तर बावीस तारखेच्या दरम्यान, सतरा ते बावीसच्या दरम्यान आपल्या राज्यामध्ये अजून परत मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हा पाऊस दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त करून जोरदार स्वरूपाचा पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्हा, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, तसंच त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा, त्याचबरोबर त्याचबरोबर पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मुख्यत्वे जास्त पावसाची शक्यता हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजेच लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. हा पाऊस येण्याच्या अगोदर तुमची जर पिकं काढणीला आली असेल तर ते तुम्ही अगोदरच काढून घ्या किंवा कपाशी वेचणीला आली असेल तर अगोदरच कपाशी वेचून घ्या. कारण हा पाऊस जे आहे म्हणजेच सोळा तारखेपासून पुढे येणारा जो पाऊस आहे तो हा मोठा पाऊस असणार आहे. त्यामध्ये वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रा उत्तर महाराष्ट्राकडे ह्याचा सुद्धा परिणाम होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नियोजन करा. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही म्हणजे माऊली चिकणे हवामान अंदाज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.